नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे आपण जॉब कार्ड म्हणजे काय आणि जॉब कार्ड कसे काढायचे याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. जॉब कार्ड म्हणजे काय? जॉब कार्ड हे ग्रामपंचायतीमध्ये राबविण्यात येत असलेल्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बनविले जाणारे कार्ड आहे. गावातील ग्रामपंचायतीमध्ये नागरिक रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करतात त्यांना जॉब कार्ड नोंदणी करून एक पुस्तक दिले जाते. त्या पुस्तकामध्ये प्रत्येक नागरिकांचा जॉब कार्ड नंबर असतो. त्याच्या मदतीनं आपल्याला कामाला किती दिवस झाले, कोणते काम झाले, पैसे किती मिळाले इत्यादी माहिती ऑनलाईन साठवली जाते मित्रांनो. तर ह्याच्यासाठी मित्रांनो शासकीय कामासाठी हे जॉब कार्ड वापरलं जातं. आता घरकुल योजना झालेली आहे, त्या घरकुल योजनेसाठी कंपल्सरी हे जॉब कार्ड मागितलेलं आहे. तर जॉब कार्ड कसं काढायचं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर जॉब कार्डचा फायदे काय ते पण आता मी तुम्हाला तुम्हाला थोडक्यात सांगत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर दारिद्र्य रेषेखाली किंवा वंचित गटातील नागरिक असाल आणि तुम्हाला नरेगा अंतर्गत मजुरी हवी असेल तर त्यासाठी तुमच्याकडे जॉब कार्ड असणं आवश्यक आहे. जॉब कार्ड नसेल तर मजुरीची कामं मिळत नसतात. नरेगा अंतर्गत चालणाऱ्या विविध योजना व वैयक्तिक लाभ मिळवायचा असल्यास लाभार्थ्याकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येत असलेल्या फळबाग लागवड योजना असेल, विहीर अनुदान योजना असेल, बाकी इतर इत्यादी कुठले वैयक्तिक योजनासुद्धा या जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये घरकुल योजनासुद्धा मित्रांनो येतो. तर जॉब कार्ड कसे काढायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो भेटून जाते. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. तर नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम मित्रांनो क्रोम ब्राउझरवरती या, ब्राउझरवर या किंवा गुगलमध्ये या. तिथे गेल्यानंतर सर्च करायचं तुम्हाला NREGA dot N I C dot in हे सर्च वेबसाईट सर्च करायचे. याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. तर इथं आल्यानंतर दोन नंबरचा जो ऑप्शन आहे, असं पंचायत समितीचं पेज दिसेल तुम्हाला. तर दोन नंबरचा जो ऑप्शन आहे इथे जनरल रिपोर्ट, ह्याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. इथे क्लिक केल्यानंतर हे आपल्याला पेज दिसेल. महाराष्ट्र म्हणजे जे प्रत्येक जिल्ह्याचे स्टेट आहेत, इथे जे स्टेट आहेत आपले ते इथं सर्व दिसतील. तर आपला स्टेट कोणता आहे? महाराष्ट्र. तर महाराष्ट्र या स्टेटवरती आपल्याला आता क्लिक करायचं. तुमचा जो स्टेट आहे त्या स्टेटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. मी महाराष्ट्रावरती क्लिक करत आहे मित्रांनो. महाराष्ट्रावरती क्लिक केल्यानंतर इथे आता पूर्ण माहिती भरायची आहे. ग्रामपंचायतची आपली जी माहिती असते ती इथं भरायची आहे. इथं आता आपला स्टेट निवडायचं आहे. स्टेट आपला निवडलेला आहे. आता जे रनिंग वर्ष चालू आहे ते दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस हे इथं टाकायचं आहे, फायनल इयर. त्यानंतर जिल्हा आहे तुमचा, जिल्हा कोणता आहे तो जिल्हा टाकायचा आहे. मी तर आता आमचा जिल्हा आहे तो जिल्हा इथं टाकत आहे मित्रांनो. जिल्हा टाकल्यानंतर खाली यायचं आहे तालुका, जे तुमचा तालुका आहे तो तालुका इथं टाकायचा आहे मित्रांनो. आणि जे गाव म्हणजे तुमच्या गावची जी प पंचायत आहे, ग्रामपंचायत आहे, ते गा ग्रामपंचायत इथं नाव टाकायचं आहे मित्रांनो. आता इथं ग्रामपंचायतचं मित्र मित्रांनो नाव टाकत आहे मी. ग्रामपंचायतचं नाव टाकल्यानंतर प्रोसेडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्रोसेडवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला असं जॉब कार्डची पूर्ण रजिस्ट्रेशन म्हणजे असे तुम्हाला पेज दिसतील, हे बॉक्स दिसतील. तर आर वन जॉब कार्ड रजिस्ट्रेशनवरती चार नंबरचा जो सॉरी तीन नंबरचा जो ऑप्शन आहे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर ह्याच्यावरती क्लिक करायचं. तर मित्रांनो, जॉब कार्डवरती एम्प्लॉयमेंट रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर इथं पूर्ण तुम्हाला जॉब कार्डची माहिती येईल, जॉब कार्ड क्रमांक येईल, त्यानंतर नाव येईल. ही लिस्ट आहे मित्रांनो तुमच्या जॉब कार्डची. ह्याच्यामध्ये तुमचं नाव शोधायचं आहे. इथं तुमचं जर नाव असेल तर तुम्ही तिथे जॉब कार्ड तुमचं रेडी आहे. तर इथं नाव कसं शोधायचं, इथं ग्रीन कलर जो दिलेला आहे त्यांचं जॉब कार्ड रेडी आहे मित्रांनो. तर इथं जॉब कार्ड क्रमांक दिलेला आहे, इथं जॉब कार्ड क्रमांक आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. अशा प्रकारे मित्रांनो तुमचं जॉब कार्ड तयार झालेलं असते. इथं दिले आहे बघा नेम ऑफ ॲप्लिकेशन, इथं बँकेचे नाव आहेत, तुमचे नाव सोडून तुमच्या घरातली जी माणसं आहेत त्यांचं पण इथं नावं जॉईन करायचे आहेत. इथं सर्व टोटल माहिती मित्रांनो अशा प्रकारे असते. अशा प्रकारे मित्रांनो जॉब कार्ड हे तुमचं बनलेलं असते. तुम्ही जे वर्क करता ते जे माहिती याच्यामध्ये ॲड झालेली असते. त्यानंतर खाली काय असेल तर टोटल अमाऊंट म्हणजे अमाऊंट वर्क डन, हे जी टोटल अमाऊंट इथं खाली दिलेली असते मित्रांनो, तुम्ही जेवढं वर्क केलं आहे तेवढी सर्व टोटल अमाऊंट इथे दिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जॉब कार्डची लिस्टमधून तुमचं नाव आहे का बघायचं. जर तुमचं लिस्टमध्ये नाव नसेल तर जॉब कार्ड कसं काढायचं आता ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप करू नका. तर आता मी तुम्हाला जॉब कार्ड कसं काढायचं आता मी सांगत आहे मित्रांनो. मित्रांनो जॉब कार्ड काढण्यासाठी हा आहे फॉर्म. हा फॉर्म तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाकडे जमा करायचा आहे. काय फॉर्म? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना महाराष्ट्र कुटुंब नोंदणीसाठी करावयाचा अर्ज आणि पोचपावती. मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला मी ॲडजस्ट करून दिलेला आहे. हा फॉर्म तुम्ही पी डी एफद्वारे काढून हा फॉर्म भरू शकता. इथं गाव टाकायचं आहे, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा. त्यानंतर इथं खाली दिलेला आहे प्रति सरपंच किंवा ग्रामसेवक. इथं तुम्हाला कुटुंब प्रमुखाचे नाव टाकायचं आहे, अर्जदाराचे नाव आणि अर्जदाराचा पत्ता घरासहित मित्रांनो. त्यानंतर इथं मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकल्यानंतर जात तुमची कोणती आहे ती इथं टाकायचं आहे. त्यानंतर त्यानंतर अल्पसंख्याक होय की नाही, अल्पभूधारक असाल तर ते पण टाकायचं आहे. सीमांत शेतकरी आणि भूसुधार लाभार्थी आहे की नाही, इंदिरा आवास योजनेमध्ये लाभार्थी असाल तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आम आदमी विमा योजना लाभार्थी आहे का ही पण माहिती टाकायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, येथे कुटुंबातील अर्जदार प्रौढ व्यक्तीचा पोस्ट कार्ड आकाराचा एक रंगीत फोटो जोडा येतो. इथं तुमचा फोटो लावायचा आहे मित्रांनो. त्यानंतर प्रौढ व्यक्तीचे नाव आणि कुटुंब प्रमुखाचे नाते, इथं तुम्हाला सर्वांची तुमचं नाव आणि त्याच्यानंतर बाकी सर्वांची नावं इथं भरायची आहेत. त्यानंतर अर्जदाराची सही आणि नोंदणी अधिकाऱ्याची इथं सही भेटली जाईल. त्यानंतर इथं जॉब कार्ड क्रमांक तुम्हाला दिला जाईल, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, गाव, कुटुंब या प्रकारचा हा जॉब कार्ड क्रमांक बनलेला असतो. हा अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्ज स्वीकारला नाकारला असल्याची कारणे इथं द्यायचे आहेत. त्यानंतर खाली आहे मित्रांनो आधार क्रमांक द्यायचे तुमचे, निवडणूक ओळखपत्रक असेल, बँक पोस्ट खाते क्रमांक आहे, सही, हे सर्व इथं माहिती भरायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर इथं आहे कुटुंब नोंदणीची अर्जाची पावती. इथं अर्जदाराचे नाव, अर्ज मिळाल्याची तारीख आणि तपशील सर्व आहे मित्रांनो. ग्रामसेवकाची इथं शिक्का आणि सही भेटली जाते. अशा प्रकारे मित्रांनो हा तुम्हाला पूर्ण फॉर्म भरायचा आहे. तर खाली टीप दिलेली आहे. तर टीप काय आहे, मजूर कुटुंबाने नोंदणीसाठी ग्रामसेवकाकडे द्यावाचा अर्ज आहे. ग्रामसेवक अनुपस्थित असले किंवा ग्रामसेवकाकडे ग्रामपंचायतमध्ये अर्ज देणे शक्य नसल्यास अर्ज गट विकास अधिकाऱ्याकडे द्यावा. तिसरा आहे मित्रांनो, छापील अर्ज उपलब्ध नसल्यास कोऱ्या कागदावर नमुना एक मधील माहिती लिहून दिली तरी चालेल मित्रांनो. चौथा आहे मित्रांनो, स्थानिक रहिवासी असल्यास वय आठ अठरा वर्ष पूर्ण केलेल्या अकुशल कामगार काम करू इच्छिणाऱ्या कुटुंबातील व्यक्तीसाठी नोंदणीसाठी हा पात्र आहे मित्रांनो. कुटुंब नोंदणी ही वर्षभर सतत चालणारी प्रक्रिया आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा अर्ज भरू शकता. अर्ज भरल्यानंतर तुमच्या ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये असेल किंवा नसेल किंवा गट अधिकारी यांच्याकडे हा अर्ज देऊन तुम्ही हा जो अर्ज सबमिट करायचा. त्यानंतर तुम्हाला ही जॉब कार्ड नंबर आणि जॉब कार्ड तुम्हाला भेटलं जाईल. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जॉब कार्ड म्हणजे काय आणि त्याचे काय फायदे आहेत हे सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलीच आहे. आणि जॉब कार्ड कसे काढायचं आणि त्याचा जो फॉर्म आहे याचा फॉर्म मित्रांनो मी पीडीएफ मध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. तो फॉर्म कसा भरायचा याची सविस्तर माहिती मित्रांनो मी तुम्हाला दिलेली आहे. तर यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत, सर्वात प्रथम मित्रांनो आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्डला मित्रांनो मोबाईल नंबर लिंक असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे अर्जाचा नमुना, जो आपण आता अर्ज मी तुम्हाला कसा भरायला सांगितला त्याचा नमुना मित्रांनो द्यायचा आहे. त्यानंतर बँक पासबुक, त्यानंतर अर्जाचा पासपोर्ट साईजचा एक फोटो म्हणजे तुमचा एक फोटो द्यायला लागेल. रेशन कार्डची छायाचित्र प्रत, रेशन कार्ड नंबर लागेल, रेशन कार्डची हे लागेल. त्यानंतर मतदान ओळखपत्र आणि मोबाईल नंबर. मोबाईल नंबर मित्रांनो जो आधार कार्डला लिंक असेल तो शक्यतो द्या, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो ही सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.